Welcome to Rashmi's Rasoi. Misal pav तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडते. आज मी तुम्हाला घरचेच मसाले वापरून झणझणीत अशी नाशिकची मिसळ पाव कशी बनवायची ही रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. आज आपण मटकीची मिसळ थाली बनवणार आहोत. त्यासाठी शंभर ग्राम मटकी मी रात्री भिजत घालून त्याला मोड काढून घेतले आहे. ती भिजून हे बघा दोनशे ग्राम झाली आहे. नंतर मिसळमध्ये तर आपली पिवळी बटाट्याची भाजी असते, त्यासाठी दोन बटाटे उकडवून घेतले आहेत. थालीमध्ये आपण हे दोन गुलाबजाम ठेवणार आहोत. हे रताळ्याचे गुलाबजाम आहेत, ह्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केला आहे का हे रताळ्याचे गुलाबजाम कसे बनवायचे ते. नंतर पाव घेतले आहेत, वाटीभर ताक, वाटीभर दही, शेव आणि बुंदी थालीमध्ये असणार आहे. नंतर आपण हा फरसाण घेतला आहे आणि एक भाजलेला पापड वापरणार आहोत. तर चला मग मटकी वगैरे निवडून घेऊया, नंतर रेसिपी करायला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण मटकीची उसळ बनवून घेणार आहोत. त्यासाठी मोड काढलेली ही मटकी घेतली आहे. नंतर ह्या उसळसाठी एक वाटण वाटून घेणार आहोत. त्याकरता अगदी मूठभरच सुकं खोबरं खिसून भाजून घेतलं आहे. तीन ते चार आपण ह्या बेडक्या मिरच्या घेतल्या आहेत सुकलेल्या लाल, लसणाच्या पाकळ्या सात आठ, आल्याचा तुकडा, असं ह्याचं आपण एक वाटण तयार करणार आहोत. तीन टेबलस्पून तेल वापरणार आहोत. एक मीडियम साईजचा कांदा चिरून घेतला आहे. दोन हिरव्या मिरच्या देखील आपण असे तुकडे करून घेतले आहेत. एक मीडियम साईजचा टोमॅटो अगदी बारीक चिरून वापरणार आहोत. अर्धा चमचा हळद, दोन चमचे आपला हा घरचा आगरी कोळी मसाला, एक चमचा धणा, जिरा, बडीशेप आणि मेथी पूड आहे. एक चमचा काश्मीरी मिरची पावडर, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा राई, अर्धा चमचा जिरं, आलं लसूण क्रश, दोन चमचे शेंगदाण्याचं कूट आणि चवीप्रमाणे मीठ वापरणार आहोत. तर चला मग सर्वात आधी हे वाटण वाटून घेते आणि मटकी स्वच्छ धुवून घेते. मटकीची उसळ बनवण्याकरता आपण गॅसवर ही कढई ठेवली आहे. दोन टेबलस्पून एवढं तेल घेणार आहोत. तेलामध्ये फोडणीला आपण राई घालूया अर्धा चमचा, अर्धा चमचा जिरं, थोडंसं हिंग, कढीपत्त्याची पानं घालते, आलं लसूण क्रश घेतला आहे चमचाभर. नंतर एक कांदा आणि दोन हिरव्या मिरच्या आपण चिरून घेतल्या आहेत, त्या ॲड केल्या आहेत. कांदा व्यवस्थित तेलात शिजवून घेऊया.
हे बघा, कांदा पण छान आपला शिजला गेलाय. आता आपण ह्याच्यात अर्धा चमचा हळद घालूया. नंतर दोन छोटे चमचे आपण आपला हा घरचाच आगरी कोळी मसाला वापरणार आहोत. हा मसाला नसेल तर तुम्ही लाल मिरची पावडर आणि गरम मसाला वापरू शकता. एक मोठा चमचा भरून काश्मीरी मिरची पावडर, अर्धा चमचा धणा जिरा पूड. आता हे सर्व मसाले ना छान आपल्याला तेलात असे शिजवून घ्यायचे. तेलावर परतून झाले की हे आपण वाटण जे वाटून घेतलेलं ना ते ॲड करूया. वाटण पण तेलावर मस्त असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे चांगली तरी येते. दोन चमचे शेंगदाण्याचं कूट आहे. एकदम मिक्सरला लावायचं नाही, आपल्या क्रशरमध्ये वगैरेच किंवा लाटण्याने एकदम बारीक करून घ्यायचंय. आता ह्याच्यात टोमॅटो ॲड करते बारीक चिरलेला. टोमॅटो पण ह्या मसाल्यामध्ये छान एकजीव करून घेऊया. झाकण ठेवून फक्त दोन मिनिटासाठी वाफ काढून घेते. गॅसची फ्लेम लो टू मीडियमवर ठेवली आहे. अगदी दोन मिनिटच झाले आहे, झाकण काढून घेऊया. तुम्ही बघू शकता चांगली ह्याला वाफ आली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये स्वच्छ धुतलेली मूठभरच मटकी ॲड करणार आहोत. बाकीची मटकी वाफेवर टाकणार आहोत. मटकी पण मसाल्यामध्ये मिक्स करून घेते. मटकी अशी मिक्स करून झाली ना की आपण ह्याच्यात उकळतं पाणी घालूया. जवळपास तीन ग्लास एवढं मी पाणी ॲड केलं आहे ह्याच्यामध्ये. आणि कधी पण ना ही उसळ अशी पातळच ठेवायची, म्हणजे जेव्हा पण आपल्याला मिसळ पावसाठी उसळ हवी असते ना, चवीप्रमाणे मीठ ॲड करते. मटकी शिजायला काय जास्त वेळ लागत नाही, अगदी दोन ते तीन मिनिटातच मटकी शिजली जाईल. आता गॅसची फ्लेम लो करून ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि एक छानशी वाफ काढून घेऊया, म्हणजे मटकी झटपट शिजेल. तीन ते चार मिनिटं झाले, झाकण काढून बघूया आपण. तुम्ही बघू शकता आपली मटकीची उसळ अगदी परफेक्ट अशी तरीवाली तयार झाली आहे. हाय फ्लेमवर ह्याला एक उकळी काढून घेते.
मटकीच्या उसळला उकळी पण छान आली आहे. आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करूया आणि बघू शकता किती सुंदर झणझणीत अशी आपली तरीवाली मटकीची उसळ तयार आहे. थोडीशी कोथिंबीर ॲड करते ह्याच्यावर. आता आपण वाफेवरची मटकी बनवणार आहोत, जी आपण मिसळ बरोबर सर्व करतो. अगदी चमचाभरच तेल घेणार आहोत. तेलामध्ये थोडंसं हिंग घालूया. नंतर चमचाभर आलं लसूण क्रश घेतला आहे. थोडंसं परतून घ्यायचं असं तेलावर. हळद ॲड करते पाव चमचा. हळद पण थोडीशी तेलावर अशी परतून घेऊया. नंतर स्वच्छ धुतलेली ही मटकी आपण ॲड करणार आहोत. लक्षात ठेवा, थोडंही पाणी घालायचं नाही ह्याच्यामध्ये. चवीप्रमाणे मीठ ॲड करते आणि फक्त थोडीशी अशी ना परतून घेते. परतून झाली की झाकण ठेवूया आणि मीडियम फ्लेमवर एक दोन ते तीन मिनिटासाठी वाफेवरच मटकी शिजवून घेणार आहोत. तीन ते चार मिनिटं झाले, झाकण काढून बघूया. तुम्ही बघू शकता झटपट अशी आपली ही वाफेवरची मटकी पण तयार झाली आहे. आता गॅसची फ्लेम मी स्विच ऑफ करते. आता आपण मिसळ बरोबर उकडलेल्या बटाट्याची भाजी बनवणार आहोत. दोन चमचे तेल घेणार आहोत. तेल पण छान गरम झालं आहे. फोडणीला आपण राई घालूया चमचाभर, अर्धा चमचा जिरं, कढीपत्त्याची पानं, थोडंसं हिंग घालते. हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत दोन ते तीन आपण बारीक चिरून. नंतर दोन चमचे आलं लसूण क्रश. आता आपण हे सर्व इन्ग्रेडियंट्स व्यवस्थित तेलावर असे परतून घेऊया. परतून झालं की पाव चमचा हळद ॲड करणार आहे. चवीप्रमाणे मीठ घेतलं आहे. व्यवस्थित ही फोडणी आपल्याला परतून घ्यायची आहे. आता आपण ह्याच्यामध्ये हे उकडवून स्मॅश केलेले बटाटे ॲड करूया. लो टू मीडियम फ्लेमवरच ही बटाट्याची भाजी अशी परतून घ्यायची, म्हणजे त्याचा सुरेख रंग येतो, एकदम काळपट रंग होत नाही.
सुंदर अशी ही बटाट्याची भाजी पण आपली परतून झाली आहे. अगदी दोन मिनिटांसाठी मी वाफ काढून घेते लो फ्लेमवर. एक दोन मिनिटं झाली आहेत, झाकण काढून बघूया. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी आपली ही बटाट्याची भाजी पण तयार झाली आहे. गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते आणि अगदी थोडीशी कोथिंबीर ह्याच्यावर स्प्रिंकल करते. एक एक करून सर्व आपल्या डिशेस तयार झाल्या आहेत. आता लगेचच मिसळ थाली सर्व करते. मिसळ थाली वाढताना सर्वात आधी ही उकडलेल्या बटाट्याची भाजी आहे ती मी ह्या सर्विंग बोलमध्ये सर्व करून घेते. नंतर तुम्ही बघू शकता किती सुंदर तरीवाली उसळ आपली तयार झाली आहे. अगदी दोन टेबलस्पूनच तेल वापरलेलं तरी पण छान तरी अशी आपल्या ह्या मटकीच्या उसळला आली आहे. कधीही उसळ बनवताना ना थोडी तरी आपण त्याच्यात मटकी असो किंवा वाटाणे असो ते ॲड करायचेच असतात, मग टेस्ट खूप छान येते ह्या तरीवाल्या आपल्या उसळला. तरी ॲड करून झाल्यावर आपण ह्याच्यावर थोडासा फरसाण घालणार आहोत. थोडासा कांदा ॲड करते, थोडीशी कोथिंबीर. तुम्ही बघितलं असेल किती सुंदर अशी आपली ही मिसळ दिसते. तुम्हाला पण जर मी बनवलेली ह्या मिसळ थालीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की घरच्या घरी माझ्या पद्धतीने ही मिसळ थाली घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही मिसळ थाली कशी झाली आहे ती. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या मिसळ थालीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.